नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. आपलं काय नाव?
विजय कडक.
विजय कड.
कडक.
आज हे लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत घरकुलाच्या संदर्भामध्ये, त्याच्यावर आपण काय बोलू शकतो?
लोकांचे प्रश्न कित्येक दिवसापासून हे जे घरकुल योजना पी एम असेल, तुमचे पुण्य शुल्क योजना असेल, या काही शासकीय कर्मचाऱ्यांनी आणि त्या लोकांना खूप इथं त्रस्त होत असून त्यामुळं आज हे राजूभाऊ निकाळजे असेल, कळम साहेब असेल व इतर या परिसरातली जी मंडळी यांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन उचित असून हे लोक ओरिजिनल म्हणजे चारशे रुपये रोजाना काम करणारे लोक दिवस दिवसभर इथं बसून वीस वीस दिवस या लोकांना पैसे पडत नाही. त्यामुळं काही विशिष्ट कर्मचाऱ्यामुळे हे लोक लोक त्रस्त झालेले असून त्या ठिकाणी या याच्यामुळंच हा हा प्रकार जो घडला तो घडला आणि याच्यानंतर उचित हे प्रकरण आमदार साहेबाच्या कानावर टाकून या कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करण्याचे आम्ही त्यांना विनंती करू आणि ह्या लोकांना न्याय मिळेल अशी व्यवस्था करू.
हा, यांना जे चेक टाकत नाही त्या अधिकाऱ्याचा काही कोणावर काही दबाव आहे तुम्हाला काय वाटतं का असं?
नाही नाही, काही दबाव नाही, पण ते त्यांनी काही आता त्यांनी जे प्रकार चालवलेले आहे ते प्रकार आता हे काहीतरी चेरीमेरीच्या माध्यमातून हे प्रकार मुद्दाम म्हणून काही दलाल लोक त्यांनी इथं खाली नेमलेले आहे आणि त्या दलालाच्या मार्फत जे लोक आले त्यांचे ते कामं करतात आणि इतर लोकांचे गोरगरीब लोकांचे ते कामं होत नाही. त्यामुळं ही जनता ही त्रस्त झाली असं झाली आहे. त्यामुळं यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आज आपण भोकरदन शहरामध्ये पंचायत समिती गट विकास अधिकारी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणचे काही कार्यकर्ते घरकुलास या संदर्भामध्ये काही चेकासाठी काही आलेले आहेत आणि या ठिकाणी जबाबदार व्यक्ती कोण आहे त्यांच्याकडून आपण सविस्तर आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत कार्यकर्ते. अ, नमस्कार, अ, आपलं काय नाव?
दादाराव देवराव कळम.
अ, कोणत्या गावचे तुम्ही?
वडशेत वडशेत.
बरं, काय विषय नेमका तुमचा?
घरकुलाचा विषय साहेब.
बरं, काय म्हणणं आहे घरकुलाचं?
हे ज्यांना झाला बकाल सगळ्याचा रोज बकाल साहेबावर आहे.
बरं.
ते काय करतात, आज जर त्यांच्याकडे फाईल दिली तर ते पोर आठ दिवस लावते पुढं पावसाला. आणि याच्यात आधार कार्ड नाही, एक वेळेस म्हणते ला सा आमका कागद नाही, ढमका कागद नाही, म्हणजे असे टाळाटाळ करून त्यासाठी आम्ही आज आंदोलनाला बस बसलो होतो साहेब.
बरं, आंदोलन तुम्ही रिस्तर करताय का असंच करताय?
नाही, रीतसर रीतसर.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. अ, आपलं काय नाव?
राजू निकाळे.
काय नेमकं अडचण काय होती?
अडचण अशी होती की आमचं जे सर्कल आहे, ज्या परिसरातले जे लोक आहे, ज्या विविध घरकुल योजना असन, रमाई घरकुल योजना असन, पी एमची योजना असेल किंवा अनेक अशा योजना आहे, तर जे लाभार्थी आहे तर हे फार गरीब लोक आहे. आता तुम्ही बघताय मागं हे सगळे लाभार्थी आहे आणि एका लाभार्थ्याला इथं जे घरकुल विभाग आहे इथं दहा दहा वेळेस कागदपत्र घेऊन बोलवल्या जातं की तुझ्याकडं आधार कार्ड नाही आहे, सातबारा नाही आहे, पॅन कार्ड नाही आहे, राशन कार्ड नाही आहे, अनेक गोष्टी. आणि तो लाभार्थी त्रस्त झाला आहे, कारण एक त्या घरकुलाच्या लाभासाठी एक कर्मचारी ज्याचं नाव बकाल आहे, बकाल हा कर्मचारी साधा कर्मचारी आहे, परंतु तो माणसाला दहा दहा वेळेस परेशान करतो.
बाकी
म्हणून आज हे लोक त्रस्त झालेत आणि आम्ही सगळंच परी एकाच गावचे लोक नाही, वडशेत असन, देड असन, टारकळस असन, बोरगाव असन, गोदरी असन किंवा अनेक परिसरातले लोक आहे, या सगळ्या लोकांनी हे त्रस्त होऊन आज आम्ही या ठिकाणी घरकुल विभाग बंद केला होता. तिथं आम्ही आज कुलूप लावलं होतं आणि त्यांना ठणकावून सांगितलं, परंतु या ठिकाणी पाखरे अण्णा जे अतिरिक्त बी डी ओ आहे का ते, हां, ते आले, त्यांनी आमची समजूत काढली, त्यांनी सांगितलं की मी तुमचे कामं सगळे मार्गी लावतो आणि काम करून देतो, असं त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलेलं आहे.
हा अतिरिक्त बिल
त्यामुळं आज आम्ही नम्रपणे या ठिकाणी जाणार आहे. परंतु मी या ठिकाणी प्रशासनाला एक इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या काळात एखाद्या लाभार्थ्यावर जर असा सतत अन्याय जर झाला तर निश्चितपणे या पंचायत समितीमध्ये आम्ही एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडू आणि येणाऱ्या काळात पंचायत समितीचे पूर्ण दरवाजे बंद करू आणि सगळं पंचायत समिती कर्मचाऱ्याचं सगळं कामकाज बंद पाडू, असा आम्ही या या लाभार्थ्याच्या वतीनं एक जबाबदार माणूस म्हणून मी हा इशारा देतो.
आपलं काय नाव?
भास्कर निकाळजे.
काय नाव तुमचं?
भास्कर निकाळजे.
बरं, तुम्ही कुठले?
खात नाही.
हातकाळ गोदरी.
गोदरी.
तुमची काय अडचण आहे?
आमच्या अडचणी साहेब, इथे आमचे अं, खात्यावर पैसे टाकत नाही बकाल साहेब.
बर, हां हां.
इंजिनियर साहेब चांगले, पण यांचं काम कसं आहे, हे कागद आणा, ते आणा, हे आणा, ते आणा, ते असे टाळटाळ करते.
दोषी कोण आहे?
दोषी बकाल साहेब आहे.
बकाले.
हा.
किती समोर तुमचे चेक अडवले?
एक आणि
विनोद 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 नो बोला.
आपलं नाव?
विनोद संजय निकाळे, वडशेत.
कुठले तुम्ही? वडसर. आपली काय समस्या नाही?
समस्या हीच आहे, माझा तिसरा हप्ता शक्यतो दीड दोन दोन महिने झाले काढून व्हेरीफाय करून अजून पण हप्ता पडत नाही.
हां. हं.
इंजिनियर साहेबाला विचारलं आम्ही, पठाण साहेबाला, तर ते म्हणे मी अपलोड केलेलं आहे. परंतु ते जे बकाल साहेब आहे त्यांच्यापर्यंत गेलो होते, ते माझ्याकडे व्हेरीफाय झाला नाही. पण आम्ही इंजिनियर साहेबाचे जे चौकशी केली, चेक केलं, त्यांचं का कागदोपत्री आणि त्यांनी व्हिडिओ दावला केलेला अपलोड, पण हे तर आम्हाला खोटं बोलून टाळाटाळ करतात. ते टिपणी करून पुढे पैसे मारत नाही.
पैसे घेतात का?
पैसे माझ्याकडून तर काही घेतले नाही, पण मग त्याची काही अशी काही असेल तर ती डायरेक्ट मा सर म्हणून म्हणा त्यांना.
बर. कोण अजून?
आणि निकाले.
बोलतो का?
काय नाव काय तुमचं?
कृष्णा बंडू निकाली.
कोणतं गाव?
गोदरी.
काय अडचण तुमची?
पहिला चेक पाडा सर, हे दोन महिने झाले चेकच पाडा नाही.
बर. हां.
ते म्हणते आधार कार्ड आणा, ती काय म्हणते ती काय हो
हं. कोण कोण म्हणतं?
पॅन कार्ड आणा, आधार कार्ड आणा.
कोण म्हणतं?
बकाल साहेब आज टाकतो उद्या टाकतो.
बर. हं.
मी रो मी नाही रोजानं जातो पाचशे रुपये चारशे रुपये रोजानी.
टाकलेच नाही. बर.
कधी कधी भाडं राहत नाही जायला, मग घ्यावं लागतं तुमच्यासारखं
बर मग? बर, अडचण काय मग आता?
तुला काय अडचण आहे? मग आमचं चेकच चेकच नाही पाडायची विचारायला ना.
इथे कशासाठी आले तुम्ही? विचारायला आले का?
हा
अच्छा, मग भेटले का?
नाही ना बकाल साहेब नाही ना, मौतील जाईल ते.
नाही का? अच्छा. चॅनल आज ह्या लोक कार्यकर्त्यांनी सरकारनी जे घरकुला अ, धारक आहेत आणि यांनी आज सगळ्यांनी इथून प्रतिक्रिया दिलेली आहे. या ठिकाणी सगळा रोष हे बकाल म्हणून आहेत कर्मचारी, यांच्यावरती हा सगळा रोष आहे. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये यांनी एक अ, कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, यांनी इशारा पण दिलेला आहे.
ओ इथं पाटील.
पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही पंचायत समितीला कुलूप लावणार आहे. अशा पद्धतीने अ, पुढच्या भागात आपण पाहणार आहे सविस्तर काय होत आहे ते. धन्यवाद.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज.
जिजा माता की आलावे होळकरचा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.